रात्री एक वाजता लाडक्या बहिणीची वेबसाईट बघितली आणि त्याच्यामध्ये एरर दिवसभर का येतो हे तपासून लाडक्या बहिणीचा व्हिडिओ करण्यासाठी म्हणजेच ई के वाय सीचा व्हिडिओ करण्यासाठी आज निर्णय घेतला. आपल्या सर्वांना लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात त्याच्यासाठी ई के वाय सी करणं पुढील दोन महिन्यामध्ये बंधनकारक आहे. परंतु याचा व्हिडिओ करताना त्याच्या आधी आपल्याला या संदर्भात माहिती असावी म्हणून काल दिवसभर ती वेबसाईट चेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिच्यात एरर येत होता. शेवटी रात्री एक वाजता ती वेबसाईट चालू दिसली आणि त्याच्यानंतर पुढील या संदर्भातली माहिती घेऊन आज आपण व्हिडिओ करतोय. स्वागत आहे सर्वांचं आपल्या हक्काच्या केतन खोरे पाटील या यूट्यूब चॅनलला. Ladki bahin आणि ई के वाय सी ही सगळ्यांसाठी गेल्या चार पाच दिवसापासून डोकेदुखी ठरत आहे आणि त्याचे ई के वाय सी करतानाचे येणारे प्रॉब्लेम्स आणि ई के वाय सी आपल्या मोबाईलवर सहज कशी करायची या संदर्भातला आजचा सिंपल व्हिडिओ मी आपल्यासाठी उपलब्ध करून देत आहे. तत्पूर्वी सगळ्यांनी आपलं हक्काचं केतन खोरे पाटील हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं. तसं ई के वाय सी करणं एकदम सोपं आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in म्हणजेच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला लाडक्या बहीणचा ई के वाय सीचा जो फॉर्म आहे तो ओपन होतो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला आपला आधार कार्ड नंबर मागितला जातो, म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर मागितला जातो. त्यानंतर खालचा कॅप्चा टाकायचा आणि ओ टी पी साठी रिक्वेस्ट करायची. ओ टी पी तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्याच्यावर येतो, म्हणजे हे समजून घेतलं पाहिजे जो आधारला लिंक आहे मोबाईल त्याच्यावरच आपल्याला ओ टी पी येणार आहे. त्यानंतर आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. तत्पूर्वी आपल्याला वडील किंवा पती यांचा आधार कार्ड नंबर मागितला जातो. त्याच्यावर तो नंबर टाकल्यानंतर त्यांच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर ओ टी पी येतो आणि आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नामध्ये पहिला प्रश्न असा असतो की आपण सरकारी सेवेमध्ये कोणी आहे की नाही किंवा त्याचा लाभ घेता की नाही, या संदर्भात घेत नाही ना, अशा संदर्भात तो प्रश्न थोडा विचित्र पद्धतीने विचारलाय, पण त्याचं उत्तर आपल्याला होय मध्ये द्यायचंय, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. पती किंवा वडील यांची माहिती दिल्यानंतर आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये आपल्याला आपली जात विचारली जाते. जातीचे वेगवेगळे ऑप्शन त्याच्यामध्ये मराठीमध्ये दिलेले आहेत, म्हणजे ओबीसी असेल, व्हीजेएनटी असेल, एस सी असेल, एस टी असेल, विशेष मा मागास प्रवर्ग असेल, अशा संदर्भातले जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करून आपल्याला ते सबमिट मारायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ई के वाय सी सक्सेस केल्याचा एक मेसेज जनरेट होतो. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अनेक महिला आम्हाला विचारताना हे विचारतात की माझे पती किंवा माझे वडील या दोघांचे आधार कार्ड नाहीये किंवा ते वारलेले आहेत किंवा त्यांच्याविषयी काही माहिती नाही, तर त्या संदर्भात अद्यापपर्यंत असा कोणता खुलासा आलेला नाहीये. त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे मृत्यू दाखला जो आहे, जे एक्सपायर झालेले असतील त्यांचा मृत्यू दाखला ते मागू शकतात, परंतु अधिकृत माहिती या संदर्भात कोणतीही आलेली नाही. अनेक महिलांना असा प्रश्न पडतो की नेमकी ई केवायसी करायची कोणी? जर ज्यांचे हप्ते चालू आहेत त्यांनी पण ई केवायसी करायची आहे, ज्यांचे हप्ते बंद आहेत त्यांची पण ई केवायसी करायची आहे, ज्यांच्या काही टेक्निकल एररमुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झालेले आहेत त्यांनी सुद्धा ई केवायसी करायची, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ई केवायसी केल्यानंतर आपल्याला ते सगळ्या प्रकारची या बाबतीतली माहिती देणार आहेत. आणि विशेष प्रश्न जो सगळ्यात शेवटचा प्रश्न आपला आहे तो असा विचारला जातो की मला जर पैसे मिळणार आहे, माझ्या नावावर जर काही नाही तर माझ्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड का घेतलं जातं? तर आपण हे समजून घेतलं पाहिजे, आधार कार्ड हे सगळ्या योजनांना लिंक आहे. मग तुमची शेती असेल, तुम्ही सरकारी नोकर असाल किंवा तुम्ही व्यापारी व्यावसायिक असाल, तुमचे जीएसटी असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा शेती संबंधित योजना असतील, तुम्हाला प्रत्येकाला आधार कार्ड हा तुमच्या पॅन कार्डला आणि प्रत्येक योजनेला लिंक आहे. त्याच्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणाच्या नावावर गाडी आहे, कोणाच्या नावावर काय संपत्ती आहे, हे सगळे डिटेल्स घेऊन लाडक्या बहीण योजनेमध्ये आपल्याला ठेवायचं की नाही ठेवायचं हा निर्णय शासन या ठिकाणी घेणार आहे. आपल्याला दिलेली माहिती जर आवडली असेल तर ती नक्की सगळ्यांना शेअर करावी व Ladki bahin E केवायसी जी आहे ती घर बसल्या मोबाईलवर करावी, कुठेही जाण्याची गरज नाही, शक्यतो ती रात्री करावी. आपले हक्काचे Ketan Khore Patil YouTube channel याच्यावर आपण या संदर्भातल्या कमेंट्स करू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.